दादा, आपलं भ्रष्टाचाराचा जो आपण आरोप घेऊन उपोषणाला बसला होता, त्यावरती आमदारांनी अशी कमेंट केली की तुमचा जो डम्पिंगचा प्रश्न आहे त्या ठिकाणी तुम्हाला भाडं मिळत नाही म्हणून तुम्ही उपोषण करता. एकंदरीत काय तर शॉर्ट सर्किट माहिती पडतात.
असं कोणत्याही प्रकारचं हे नाही आहे. आमदार साहेबांना कोणीतरी चुकीची माहिती दिली जाते. आमदार साहेबांना मागणीमध्ये वस्तुस्थिती सांगितली जात नाही. चुकीच्या पद्धतीचं सर्व माहिती आमदार साहेब पोहोचवली जाते, त्यामुळे आमदार साहेबांचा हा गैरसमज झाला असेल. त्या त्याच बाबतीत जर डम्पिंगचा विषय जो आहे, आमदार साहेब जर बोलले डम्पिंगच्या भाड्यासाठी म्हणून उपोषणाला बसलेलं, असं काही नाही. उलट डम्पिंगसाठी विनामूल्य जागा मिळावी हा ठराव मी स्वतः एकोणतीस बारा दोन हजार तेवीसच्या मासिक सभेत मी घेतला होता आणि मी पाठपुरावा करण्यासाठी प्रत्येक मासिक सभेत सरपंच आणि ग्रामसेवक यांना वारंवार सांगत होतो. नाही, आमदार साहेबांनी आमदार साहेबांना बोलणं एवढा मी मोठा नाही आहे. आम्ही त्यांचा नेहमी आदर करतो. आमच्या माझ्यावर झालेल्या संस्कारानुसार आम्हाला तेच सांगितलं आहे की वडीलधाऱ्यांचा नेहमी रिस्पेक्ट करा आणि आमदार साहेब नेहमी आमच्या उच्चस्थानी आहेत आमच्यासाठी. त्यामुळे आम आम्ही त्यांच्यावर भाष्य करणारच नव्हतो, परंतु उलट्या सुलट्या स्टेटमेंट येत राहिल्या म्हणून आम्ही आज बोलण्याची वेळ आज आमच्यावर आलेली आहे.
खरं तर आमचं वांगणी गाव हा पुरोगामी विचाराचं गाव आहे आणि पहिली केस बाबासाहेबांनी ज्या शेतकऱ्याची लढली ते शेलार कुटुंब होतं आणि आमच्या गावामध्ये जातीयवाद हा विषयच नसतो. आणि आमच्या राजेशदादा पाटील हे त्यांच्या आता मध्ये स्टेटमेंटमध्ये सरपंच या दलित आहेत, दलित आहेत, दलित आहेत, ते चुकीचं बोलत आहे. हे दलित बोलून ते आमच्या कुठेतरी भावना दुखवतात. ज्या सरपंच आहेत ते बौद्ध समाजाचे आहेत आणि त्यांनी अशी स्टेटमेंट करू नये.
मागची जी टर्म होती त्या टर्मला तुमचे सरपंच होते आणि त्यांनी देखील भ्रष्टाचार आरोप केला होता, मात्र तेव्हा तुम्ही उपोषणाला बसले नाही आणि आताच बसले.
नाही, आत्ता राजेश पाटलांनी जो आरोप केलेला आहे की घरपट्टी त्यावेळी उपोषण का नाही केलं किंवा घरपट्टी संदर्भात, तर आत्ताही त्यांची सत्ता होती. जर तसं त्यांना वाटत होतं की अगदी चुकीचं आहे आणि जर अशी कुठली बिल्डिंग नाही आणि तिला, तर ते कॅन्सल करू शकत होते त्यासाठी. आणि हा आत्ता एक पाच सहा वर्षानंतर हा विषय काढण्यात फक्त हे त्यांचे जे त्यांच्या सरपंचावर जे आरोप होत आहेत ते सत्य असल्यामुळे कुठेतरी विषय डायव्हर्ट करण्यासाठी फक्त ही दिशाभूल केली जाते नागरिकांची, बाकी यात दुसरं काही तथ्य नाही. आणि तसं असेल तर त्यांनी समोरासमोर ते क्लिअर.
मॅडम, मागच्या वेळेस आठ आणि नऊची बॉडी होती, परंतु मला सर्वांना एक सांगू, जनतेला आणि सर्व नागरिकांना आणि सर्व सदस्यांना सांगून यायचे, ग्रामपंचायत लेवलला जर तुम्ही ग्रामपंचायत सत्ताधाऱ्यांनी विरोधक केले तर तुम्ही राजकारण करू शकत नाही, गावाचा विकास करू शकत नाही. मुख्यतः हे वरिष्ठ नेत्यांना यांनी ही संज्ञा पहिले फोडून काढावी की ग्रामपंचायत सदस्य सत्ताधारी आणि विरोधक. मेन हे वरिष्ठ नेते आहेत ना, हेच गावात भांडणं लावतात, हेच सांगतात सत्ताधारी आणि विरोधक. यांनी जर सांगितलं ना वरिष्ठ नेत्यांनी की गावातला कारभार तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळा, सत्ताधारी विरोधक आणि हे भांडणं होणार नाही, बरोबर. आणि दुसरा विषय राहिला की मागच्या ग्रामपंचायत बॉडीचा, तर मागच्या ग्रामपंचायत बॉडीमध्ये आमचे नऊ म्हणजे शिवसेनाचे आमचे तसे बघायला गेलं तर आमचे सतरा होते. आम्ही सतरा जणांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यांच्या सदस्य जे होते ना त्यांना पण जाऊन विचारा, आज पण ना उद्या पण त्याला समोर आज त्यांच्या समोर समोर विचारलं ना तरी ते सांगतील आम्ही सतरा जण एकत्र होतो. आणि जर बोलत असतील की ते घरपट्टीचा विषय, तर घरपट्टीचा दादांना एवढं मी सांगू इच्छितो, घरपट्टीचा ला अधिक लावायचा अधिकार हा सर्वस्वी ग्रामसेवकांचा आहे आणि घरपट्टी लावताना ठराव हा सर्व सतरा सदस्यांचा लागतो. जर त्यांना खोटं वाटत होतं तर सतरा सदस्यांनी ठरावाला मंजुरी दिलेली आहे. आणि एवढं जर होतं तर त्यांनी त्यांचे जे सदस्य होते त्यांना विचारतं ना, तुम्ही ते ठरावाला मान्यता का दिली? जर खोटी होती ना घर नसताना ना, मग त्यांचे सात सदस्यांनी किंवा आठ सदस्यांनी त्या घरपट्टीला मान्यता का दिली, कोणत्या बेसवरती दिली? जर खोटं असेल तर सिद्ध झालंच असतं ना. ह्या बाबतीत म्हणजे आम्हाला अपेक्षाच नव्हती की राजेश दादा आणि आमदार साहेब याच्यात उतरतील म्हणून. त्यांनी पहिले वस्तुस्थिती जाणून घ्यायला पाहिजे होती, वांगणीतील नागरिकांच्या भावना जाणून घ्यायला पाहिजे होत्या, त्यांनी त्यांच्या सर्व सदस्यांच्या वांगणी ग्रामपंचायत सदस्यांच्या भावना जाणून घ्यायला पाहिजे होत्या. आम्ही उपोषणाला संविधानिक मार्गाने आम्ही उपोषणाला बसलो आहे, आमच्या आमच्या भावना त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे होत्या. आमच्याकडे त्यांनी आम्हाला बोलवायला पाहिजे होतं की बाबा तुमच्याकडे काय आहे, काय तुम्ही भांडताय, कशावर आधारावर तुम्ही भांडताय. आमच्यावर सर्व पुरावे असताना जर आम्हाला खोटे पाडत असेल तर मग साहेब मला तर असं वाटतंय की संविधानानुसार आम्ही भांडतोय, म्हणजे राजेश दादा संविधानाचा अव अवमान करतात की काय?
अर्थात तुमच्याच उपोषणाला एकनाथ शेलार यांच्यासह इतर ही सत्ताधारी होते जे ते विजयाच्या दिवशी सुद्धा एकत्रित होते, त्यांनी सुद्धा समर्थन दिलं होतं. तर.
आज आज त्यांनी एकनाथ काकांनी समर्थन दिले खरंच, म्हणजे त्यांनी सच्चाईला साथ दिलेली त्यांनी या या गोष्टीमध्ये. परंतु आज एकनाथ एकनाथ शेलार जर नसते तर आज त्या ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीचा सरपंच हा आज नाही, अजून याच्या पुढे दहा वर्षातून बसता नसता कधी.
कुठेतरी तुम्हाला खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे अशी प्रतिक्रिया तुम्ही दिली होती, काय सांगाल?
हो, आमच्यावरती खोटे नाटे आरोप करून किंवा आम्हाला कोणत्याही ॲट्रॉसिटी किंवा अशासारख्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात ते, आम्हाला ती भीती आहेच म्हणजे. परंतु आम्ही कोणत्याही समाजाशी किंवा कोणत्याही जातीशी किंवा कोणत्याही पर्सनली आम्ही भांडत नाही. आम्ही त्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तींनी दहा टक्के आणि पंधरा टक्केचा केलेला अपार त्या गोष्टीसाठी संविधानिक मार्गाने आम्ही मांडतोय.
जोपर्यंत चौकशी चालू आहे तोपर्यंत सरपंचांना पदावरून हटवण्यात यावं अशी मागणी तुम्ही केली होती, परंतु अजूनही हटवण्यात आलेलं नाही त्यांना. कुठेतरी राजकीय दबाव आहे का असं वाटतंय?
नक्कीच याच्यावरती कोणताही राजकीय दबाव असेल त्याशिवाय एवढं शक्य नाही. आणि आता आपण दोन दिवस झाले स्टेटमेंट पाहतोय, याच्यावरनं सर्व स चित्र क्लिअर होतंय की काय चाललंय आणि काय आहे आणि मागे कोण आणि पुढे कोण आहे.